नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण झणझणीत मस्त बेसन भाकर आणि ठेचा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ठेच्यासाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, एक जास्त तिखट आणि फिकी मिरची. त्यानंतर बघा एक लसणाचा गाठा घेतलेला आहे मी सोलून. त्यानंतर कोथिंबीर घेतलेला आहे, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बघा बेसनासाठी जे साहित्य लागते ते पाहूया. बघा एक कांदा घेतलेला आहे, जिरं आणि मोहरी घेतलेला आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि एक टमाटर घेतलेला आहे कट करून आणि एक वाटी मी बेसन घेतलेला आहे. आता आपण ठेचा बनवायला घेऊया. बघा एका कढईमध्ये मी संपूर्ण जे मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे. आपण तेल घालून छान मिरच्या छान भाजून घेऊया. मिरच्या थोड्या भाजल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घेऊया आणि ते सुद्धा आपण भाजून घेऊया. बघा दोन प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. एक मिरची ह्याची तिखट आहे आणि ही कमी प्रमाणामध्ये तिखट असल्याने म्हणून मी दोन प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आता जे आपण जिरं घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घेऊया आणि ते सुद्धा भाजून घेऊया. बघा आता मिरची संपूर्ण भाजून झालेली आहे. आता मिरची वगैरे संपूर्ण थंड झाल्यानंतर आपण छान याचा मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि मस्त कोथिंबीर घालूया, मीठ घालूया आणि याचा छान मस्त ठेचा वाटून घेऊया. बघा मिरची थंड झाल्यानंतर बघा घालून घेऊया आणि याचा आपण मस्त जाडसरचा ठेचा वाटून घेऊया. कोथिंबीर आणि मीठसुद्धा घालून घेतलेला आहे आणि जाडसरचा ठेचा वाटूया आपण आता. बघा अशा पद्धतीचा आपल्याला ठेचा हवा आहे. बघा त्यानंतर आपण आता बेसन बनवायला घेऊया. बघा त्याच कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये जे कांदा आणि टमाटर घेतलेला आहे ते घालून घेऊया. बघा कांदा आणि टमाटर घालून घेऊया आणि त्यामध्ये आपण मीठसुद्धा तेव्हाच घालून घेणार आहोत. मीठ घातल्याने आपला कांदा आणि टमाटर छान मस्त मऊ होतो आणि लवकर शिजतो. बघा आपण जो ठेचा बनवून घेतलेला आहे तोच ठेचा मी हिरव्या मिरचीचा घालत आहे. हिरव्या मिरचीचा जो ठेचा घातला त्यामुळे आपलं बेसन आहे ना चवीला खूप छान होतं. त्यानंतर बघा आपण या बेसनामध्ये आपण बघा कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्त्याने सुद्धा बेसनाला चव खूप छान येते. बघा आता संपूर्ण मसाले आपले झालेले आहेत. बघा आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. बघा मी 2 ग्लास यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. बघा आपल्याला कोणती पाण्याला या उकळी न आणायची नाही आहे. बघा थंड्याच पाण्यामध्ये आपल्याला हे बेसन घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्या चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे. जे उकळीवरचं बेसन ज्या चवीचं बनतं ना तसंच हे बेसन आपलं तयार होतं. बघा आपण ज्या मसाल्यामध्ये जे पाणी घातलं त्या पाण्याला छान मस्त तडका बसलेला असतो, त्यामुळे मस्त खमंग चवीचं आपलं बेसन तयार होतं. बघा मस्त काही मेहनत न घेता खूप छान आपलं बेसन तयार होतं. बघा आता मस्त हळूहळू बघा मस्त बेसन घट्टसर व्हायला लागलेलं आहे. त्यानंतर बघा आपण हेच बेसन मस्त 5 मिनटं एक झाकण ठेवून 5 मिनटं शिजायला ठेवूया. बघा बेसनावरती छान मस्त तेलाचं तगर यायला लागलं की समजून घ्या आपलं बेसन छान शिजलेलं आहे. बेसनाचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. बघा मस्त आपलं बेसन तयार झालेलं आहे झणझणीत. आता आपण बेसन बाजूला ठेवूया. आता भाकरी बनवायला घेऊया. बघा तावा घेतलेला आहे. आता त्यावरती बघा मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे 4 भाकरीचं पीठ आहे, यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आणि बघा आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी घातल्याने आपली जी भाकर आहे ना मऊसुद्धा येते आणि याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा उलत नाहीत. मस्त आपली सॉफ्ट अशी भाकर तयार होते. बघा आता व्यवस्थित मिक्स करायचं. संपूर्ण भाकरीचं जे पीठ आहे, जोपर्यंत हे भाकरीचं पीठ गरम आहे ना तोपर्यंत आपली भाकर खूप छान येते, ती उलत नाही आणि छान अशी भाकर आपली तयार होते. बघा तुम्ही हातावरच्या भाकरीसुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता पीठ घेऊन. बघा आता संपूर्ण पीठ थोडं थंड झालं की आपण व्यवस्थित एका ठिकाणी जमा करून ठेवायचं. बघा आता हाताने व्यवस्थित एका साईडला हे पीठ असं जमा करून घ्यायचं. बघा एखाद्या वेळेस रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचं मस्त बेसन भाकर तुम्ही नक्की बनवा, खूप छान होतं. आमच्याकडे प्रगट दिनाला हा प्रसाद म्हणून दिला जातो सर्वांना बनवून. बघा किती छान हा बेसन भाकरचा प्रसाद तयार होतो. बघा आता थोडं थोडं याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मस्त असा अगदी पातळ आणि अगदी घट्टसर नाही, मस्त मध्यम असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि जे पीठ आहे भाकरीचं ते छान मस्त मळून घ्यायचं, त्यामुळे भाकरसुद्धा आपली छान येते. बघा व्यवस्थित मस्त पीठ मळून घ्यायचं. गरम पाणी घातल्याने या जे पिठाला आहे ना मस्त छान चिकटावा येतो आणि आपली भाकरसुद्धा छान होते. बघा आमच्याकडे जाडसर अशी भाकर बनवल्या जाते, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही बनवू शकता, जाड पातळ. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघा आपली आता भाकर आपण आता बनवूया. बघा अशा पद्धतीचा गोळा बनवून घ्यायचा. बघा आता आपण व्यवस्थित त्याला असं गोल करून घ्यायचं, त्यामुळे ज्या कडा आहेत ना त्यासुद्धा मस्त एकसारख्या येतात.
बघा अशा पद्धतीची. आता याच्यानंतर बघा एक अशी चाकी बनवून घ्यायची हाताने. बघा अर्धवट आता अर्धी भाकर आपली अशी चाकी बनवूनच तयार होते. त्यानंतर बघा पोळपाटावरून पीठ घातलेलं आहे आणि हाताने आपण ती भाकर पूर्णपणे अशी थापून घेऊया. बघा अशी हलक्या हातात मस्त भाकर अशी थापून घ्यायची. बघा मस्त अशी आपली भाकर तयार होते. बघा आपली भाकर पूर्णपणे बनवून झालेली आहे. गॅसवरती मंद आचेवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला भाकर टाकताना आपल्याला तवा आहे ना थोडासाच गरम हवा आहे. अगदीच तुम्ही जर कडक तव्यावरती भाकर जर घातली तर आपली भाकर आणि करपून जाते. बघा आता वरून आपल्याला पाणी लावून घेऊया. पूर्ण जे पीठ आहे ते पूर्णपणे आपल्याला दिसायला नको, व्यवस्थित आपण याला असं पाणी लावून घेऊया. बघा मस्त आपली भाकर झालेली आहे. आपल्या भाकरीने व्यवस्थित अशा कडा सोडल्या की समजून घ्या की आपल्याला भाकर आता पलटायची आहे. बघा भाकर अशी पलटून घ्यायची आणि यानंतर आपण जी भाकर आहे ना पूर्णपणे पाठीच्या बाजूने जी भाकर आहे पूर्णपणे शेकून घ्यायची छान. बघा आता व्यवस्थित पूर्ण भाकर मोकळी झालेली आहे. आता पूर्णपणे आपण भाकर मस्त शेकून घेऊया कडक अशी. त्यामुळे आपल्या जो भाकरी आहे ना पोपळा खूप छान येतो आणि भाकर संपूर्ण बाजूने मस्त शिजल्या जाते, व्यवस्थित भाजल्या जाते. बघा आपली भाकर आता पूर्णपणे शेकून झालेली आहे व्यवस्थित. बघा भाकर पाठीच्या बाजूने पूर्णपणे व्यवस्थित शेकल्या गेलेली आहे. त्यानंतर आपण आता ही तुम्ही तव्यावरती सुद्धा शेकू शकता, त्यानंतर तुम्ही सरळ गॅसवरती सुद्धा भाकर शेकू शकता. बघा गॅस फुल करायचा आणि अशा पद्धतीने मस्त भाकर शेकून घ्यायचं. बघायला पूर्णपणे मस्त पोपळा आलेला आहे. आपली भाकर व्यवस्थित शेकल्याने बघा संपूर्ण मस्त भाकर टम्म फुललेली आहे आणि याला छान मस्त पोपळा सुद्धा आलेला आहे. बघा मस्त आपली भाकर तयार झालेली आहे. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघा मस्त झणझणीत मस्त असं बेसन झालं होतं आणि त्याच्यावरती ठेचा आणि भाकर आणि कांदा खूप छान असं झालं होतं. अशा पद्धतीचं बेसन भाकर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान असं झणझणीत असं पिठलं भाकर तयार होतं. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.